सह्याद्रीत उभे असलेले हे किल्ले फक्त दगडांचे बांधकाम नाहीत, ते काळाच्या साक्षीदार आहेत. हा आहे भुदरगड किल्ला, स्वराज्याच्या इतिहासात एक शांत पण महत्वाची भूमिका बजावणारा किल्ला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आता आपल्याला जायचं आहे भुदरगड किल्ल्यावरती. आता आम्ही आहोत अदमापूरला. अदमापूरवरून दर्शन घेतलं बाळूमामांचं आणि इथून आपल्याला जायचं आहे भुदरगडला. इथून 24 किलोमीटर दाखवत आहेत भुदरगड आणि आसपासचे काही परिसर आहेत, वॉटरफॉल वगैरे आहे. आता चालू आहे बंद आहे माहीत नाही, ते तिकडे गेल्यानंतरच समजेल. सो आता चला जाऊया आपण भुदरगडला. इथून आता 24 किलोमीटर आहे अदमापूरवरून भुदरगड. चला. भुदरगडला जाताना आपल्याला वाटेत लागते ती देवराई. काय आहे बघा तुम्ही.
तुम्हाला माहीत आहे का, आपल्या महाराष्ट्रात जंगलालाही देव मानलं जातं. यालाच म्हणतात देवराई. देवाच्या नावाने जपलेलं पवित्र जंगल. इथे झाडं तोडली जात नाहीत, शिकार केली जात नाही आणि निसर्गाला त्रास दिला जात नाही. कारण लोकांचा विश्वास आहे, या जंगलात देव स्वतः वास करतो. आज जिथे माणूस जंगल वाचवायला शिकतोय, तिथे देवराईनं शेकडो वर्षांपासून निसर्ग स्वतःच जपलाय. अशी ही देवराई.
ते पावसाला सुरुवात झालेलीच आहे. मगाचपेक्षा तर इथे थोडा जास्तच पडतोय पाऊस. I hope पाऊस नसावा, कारण मग धुकं येणार, धुकं आलं की मग परत व्ह्यू झाकला जाणार. पाऊस बंद होऊ दे रे बाबा देवा, ॲटलिस्ट आम्हाला सगळे पॉइंट बघू दे, मग पड. चला.
कोल्हापूरपासून साधारण 50 ते 60 किलोमीटर अंतरावर आणि अदमापूरपासून जवळपास 24 ते 30 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीत उभा आहे भुदरगड किल्ला. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्याच्या संरक्षणासाठी महत्वाचा मानला जायचा. आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी आणि घाटावाटा सुरक्षित ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग केला जायचा. स्वराज्याच्या इतिहासात हा गड फारसा चर्चेत नसला तरीही त्याचं सामरिक महत्त्व मोठं होतं.
सो आम्ही एकदाचे वरती आलो आहोत गडावरती, पण इथे पाऊस खूप जोरात आहे आणि वारा आहे, त्याच्यामुळे धुकं सगळीकडे पसरलेली आहेत आजूबाजूला. आणि इथे बरेच पॉईंट्स आहेत. मला वाटलं फक्त एक हे असेल एकच आणि एक कुठलं मंदिर असेल तेवढंच असेल, पण इथे अनेक पॉईंट्स आहेत.
सो आम्ही ट्राय करू जितके कव्हर करता येईल तितके. काही ठिकाणी खूपच धुके, त्यामुळे कळतच नाही की तिकडे नक्की कुठला पॉईंट आहे ते. सो जितकं आम्हाला एक्सप्लोर करता येतं तितकं आम्ही करू. चला तर आपण बघूया भुदरगड किल्ला.
हे आहे कालभैरव मंदिर. कालभैरव हे गडाचं रक्षण करता दैवत मानलं जायचं. प्रवासाला निघण्याआधी किंवा युद्धापूर्वी इथे नवस केला जायचा. या कालभैरव मंदिरातून गडाचं रक्षण होत असल्याचा लोकांचा विश्वास होता. ही आहे नृसिंह तोफ, म्हणजेच भुदरगडच्या शौर्याची आणि सामरिक ताकदीची मूकसाक्ष.
या बाजूला आहे गडसदर छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, पक्षी माहिती केंद्र, दुधी तलाव, जकुबाई मंदिर आणि पोकळ धुंडी. समोर बघू शकता पूर्ण धुकं आहे, जोरदार पाऊस वारा चालू आहे. सो चला जाऊया, बघूया कुठपर्यंत जाता येते आपल्याला. जाम जोराचा पाऊस आहे आणि धुकं, इतकं थंड गार वारा पसरला आहे, काय तर समोर तर दिसत पण नाही. जिथे दिसतं त्याच स्पॉटला सध्या जायला मिळत आहे. संपूर्ण बघू शकता परिसर, पठार पूर्ण धुक्याने हे झालेलं आहे.
हा आहे गड सदर, गडाचा प्रशासकीय भाग. इथूनच कारभार, निर्णय आणि सैन्याची व्यवस्था चालायची.
गडसदरच्याच बरोबर बाजूला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, ज्याला शंभू महादेव मंदिर असंही म्हटलं जातं. चला तर आपण दर्शन घेऊया.
हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे मंदिर म्हणजे गडावरील श्रद्धा आणि प्रेरणेचं केंद्र. महाराज केवळ योद्धा नव्हते, तर जनतेसाठी आदर्श होते. त्याची साक्ष हे मंदिर देतं. इथे महाराजांना फक्त इतिहास म्हणून नाही, तर श्रद्धेने पूजलं जातं. हा आहे दुधी तलाव. दुधी तलाव म्हणजे त्या काळातील जलव्यवस्थेचं उत्कृष्ट उदाहरण. इतक्या उंच गडावर पाणी साठवण्याची व्यवस्था स्वराज्याच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहे.
सध्या इकडचे ढग आणि पाणी एकत्र झालंय, त्यामुळे समजत नाहीये, पण इथून तुम्ही बघू शकता हे इथे खालती तलाव आहे.
धुक्यांमुळे काहीच समजत नाहीये की काय आहे नक्की, पण हलका हलका तुम्हाला दिसू शकेल की खाली जो तलाव आहे त्याचा रंग पूर्ण पांढरा शुभ्र आहे, म्हणून याचं नाव दुधी तलाव आहे. दुधी तलावच्याच पुढे इकडून जो रस्ता जातोय तिथे आहे जखुबाईचं मंदिर आणि पोखर धोंडी, हे दोन पॉइंट्स आहेत. परंतु रस्ता खूप कडे जाणारा खराब आहे, खूप उबडखोबड आहे आणि धुकं आहे, त्यामुळे कळत नाही काय आहे काय नाही आहे. बॅलन्स गेला <laughs> गाडी डायरेक्ट दुधी तलावात जायची. सो त्यामुळे आम्ही ते दोन पॉईंट स्किप करतोय. आपण इकडे या बाजूला अजून दोन पॉईंट आहेत उरलेले, ते करणार आहोत. बाकी ऑल पॉईंट्स आहेत ते कव्हर झालेत. तुम्ही कधी जर इथे आलात शक्यतो पावसाळा टाळा, कारण काहीच समजणार नाही, काय बघायलाच भेटणार नाही त्यामुळे. सो चला आपण ते शेवटचे दोन पॉईंट कव्हर करूया आणि मग निघूया. पावसाचा जोर, छत्री पण आमची राहत नाही एका ठिकाणी. आणि मगाशी जे मी तुम्हाला स्पॉट सांगितले ते दोन बाकी आहेत, पण तिथे जायला रस्ता खूप खराब झालेला आहे आणि कुठे आहे काय आहे माहीत नाही, कारण इथे कोणच नाही आहे. तिकीट घर इथे होतं पण तेही बंद आहे, त्यामुळे आम्हाला काही आयडिया लागत नाही की नक्की कुठल्या स्पॉटला जायचं आहे ते. त्यामुळे मग आम्ही तेही दोन स्किप करतो इथे. सो जितके पॉइंट बघितले तेवढेच हे आहेत. खरं तर पाऊस नसता तर खूप छान एक्सप्लोर करता आला असता, कारण तुम्ही इथे बघू शकता पठारावर सुंदर फुलं देखील मस्त मस्त आलेली आहेत, त्यामुळे ते फोटो काढण्यासाठी वगैरे खूप छान आहे. पण आता सध्या खूप इथे चिखल पण झालेला आहे, त्यामुळे आतही जाता येत नाही. पण तुम्ही कधी जर येणार असाल तर पाऊस नसताना या, म्हणजे तुम्हाला एकूण एक जागा एक्सप्लोर करता येतील. अजूनही भरपूर स्पॉट्स आहेत इथे, पण ते खूप आतमध्ये आतमध्ये आहेत आणि तिथे जाण्यासाठी सध्या तिथे पाणी पाणी चिखल खूप झालेलं आहे, त्यामुळे गाडी जात नाही, स्लिप होते, तुम्हाला पायी जायला लागतं. किंवा जर कोण तुमचा ओळखीचा असेल इकडचा जो नेहमी इथे येतो त्याला घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता, ज्याला माहिती असेल तिथे. सो चला आम्ही आता इथून खालती उतरतो. वाटेत कुठले स्पॉट्स लागतायत का ते बघूया आपण. I guess इथे कुठेतरी एक वॉटरफॉल पण होता, जर तो आपल्याला दिसतो ऑन the way जाताना तर तोही दाखवतो तुम्हाला. चला. आणि भुदरगडला उतरताना लागतो हा भुदरगडचा वॉटरफॉल. छोटासाच वॉटरफॉल आहे, जास्त मोठा असा नाही आहे. त्याच्या बाजूला इथे छोटंसं पण हे होतं वॉटरफॉल आहे. फायनली भुदरगडचा वॉटरफॉल आम्हाला दिसला. उतरता उतरताच तिकडे एक वळणावरती आपल्याला दिसतो. झाडांमध्ये आहे, छोटासा आहे, जास्त मोठा नाही आहे, त्यामुळे पटकन समजण्यात येत नाही. सो I hope तुम्हाला हा भुदरगडचा व्हिडिओ आवडला असेल. भुदरगडचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच जर तुम्हाला अजून आणखीन काही प्लेसेस बघायचे असतील ते कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. आपण भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये एका वेगळ्या लोकेशनला. तोपर्यंत बाय बाय.
ਦਿਨ ਲੰਘਣ ਨਾ ਰਾਤ ਲੰਘਣ ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ ਚ ਅਜੇ ਨਾ ਸਾਹ ਚੱਲਣ ਤੇਰੇ।